नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मेथी, सीताफळ, शेवगा, गाजर आणि मूग बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील बाजारात मेथीच्या भाजीचे दर तेजीतच आहेत. बाजारातील आवक कमी आणि उठाव चांगला, यामुळे दरात सुधारणा दिसून आली. मेथीची भाजी बाजारात सध्या प्रति क्विंटल सरासरी चार हजार ते पाच हजारांच्या दरम्यान विकली जाते, तर प्रति शेकडा एक हजार दोनशे ते एक हजार सातशे रुपयांपर्यंत मेथीच्या भाजीला दर मिळतोय. मेथीच्या भाजीचे प्लॉट्स पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झाले, त्यामुळे बाजारातील आवक मर्यादित आहे. मेथीच्या भाजीची आवक पुढील काही दिवस कमीच राहण्याची शक्यता आहे, याचा आधार दराला मिळू शकतो. राज्यातील बाजारात सीताफळाच्या दरात काहीशी नरमाई दिसून आली. बाजारातील आवक मागील काही दिवसांपासून काहीशी सुधारल्याचं व्यापारी सांगतायत. मात्र अद्यापही गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमीच आहे. सध्या सीताफळाला तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. बाजारात गुणवत्तापूर्ण मालाची आवक कमीच आहे. पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक अशा बाजारात चार हजार ते पाच हजारांच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. गुणवत्ता कमी असलेला माल बाजारात अगदी एक हजारांपासून दर मिळतोय. सीताफळाचा भाव पुढील काळातही टिकून राहू शकतो, असा अंदाज फळ बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. शेवग्याचा भाव बाजारात तेजीतच आहे. कमी आवक आणि चांगला उठाव यामुळे दर तेजीत आहेत. शेवग्याचे भाव तेजीत असले तरी बाजारातील आवक पिकाचं नुकसान जास्त झाल्याने आवक वाढलेली नाहीये. आजही शेवगा सरासरी सहा हजार ते सात हजाराने विकला जातोय. शेवग्याची बाजारातील आवक पुढील काही आठवडे मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. मागील दहा दिवसांमध्येही राज्यातील काही भागात पाऊस झाला. या पावसाने पिकाचं नुकसान वाढलंय, त्यामुळे पुढील काही आठवडे शेवग्याचे दर तेजीतच राहतील असा अंदाज आहे. राज्यातील बाजारात गाजराला सध्या चांगला उठाव आहे, त्यामुळे दरही चांगला मिळतोय. गाजराची बाजारातील आवक सध्या मर्यादित दिसते. राज्यातील बहुतांश बाजारांमधील आवक कमी असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या केवळ मुंबई, पुणे, नागपूर आणि नाशिक बाजार समित्यांमधील आवक अधिक दिसतीये. मागणी असल्याने सध्या गाजर दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयांनी विकले जात आहेत. पुढील काळातही बाजारातील गाजराची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे गाजराचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. राज्यातील काही बाजारात नव्या मुगाची आवक होतीये, मात्र मूग पिकाची गुणवत्ता पावसामुळे कमी झाली आहे. तसंच उत्पादनही मोठ्या प्रमाणात कमी झालंय, त्यामुळे आवकही मर्यादित आहे. मात्र असं असतानाही मुगाचे भाव हमीभावापेक्षा कमीच आहेत. मुगाला सध्या बाजारात सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपयांचा दर मिळतोय. आयात मालाचा दबाव दरावर येत असल्याचं अभ्यासकांनी सांगितलंय. मुगाची आवक पुढील काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे, मात्र सरकारी धोरणांचा दबाव दरावर राहण्याची शक्यता आहे असं अभ्यासकांनी सांगितलंय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.